वाचुनी वाट वळते त्या केविलवाण्या बाळाची त्या आई वाचुनी वाट वळते. आई काय हसते, आई काय हसते, हे ज्याला आई नाही त्यालाच कळते. त्या केविलवाण्या बाळाची त्या आई वाचुनी वाट वळते. पण खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते. ज्याला आई नाही त्यालाच कळते. आपला मुलगा कसाही असो, गुंडा असो, मवाली असो, प्रामाणिक असो, सभ्य असो, आपल्या आईला सगळे मुलगे मुलं समान असतात. तो अगर बेटा गरगुंडा हो या मवाली, अगर बेटा गरगुंडा हो या मवाली, तो अगर बेटा गरगुंडा हो या मवाली, माँ तो उसके आंचल में छुपा लेती है. माँ तो उसके आंचल में छुपा लेती है. आपली आई कशी असो, श्रीमंत असो, गरीब असो, साधी असो, भारी असो, कशी असो, प्रत्येक मुलाला आपल्या आई ती आई असते. आखिर माँ भिखारी हो या हो तवायत, माँ तो माँ होती है. आई ती आई असते. जेव्हा बाळ कुठेतरी चुकतं आणि त्याची आई त्याच्या सोबत नसते, तेव्हा ते बाळ काय म्हणते? चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाये धाये गा, आज रडत धाये धाये गा, तू येना माझे आई ग, तू येना माझे आई ग तू येना माझे आई ग, तू येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
आई तू कुठे गेली आई ग आई? माझे किती हाल झालेत ग आई, माझे किती हाल झाले आहेत. मी आता कुणाला सांगू ग आई? सांग ना. तू गाईसारखी निघून गेली तुझ्या वासराला सोडून आई, तू गाईसारखी तुझ्या वासराला सोडून गेली. माझे हाल मी कुणाला सांगू ग? माझे किती हाल झाले, किती ग माझ हाल झाले सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला.
ती सावली ती निघून गेली, पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला.
आई किती ग माझ हाल झाले सांगू मी कुणाला, सावली ती निघून गेली, पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठा, वासराला सोडून कुठं निघून गेली गाय ग, निघून गेली आई ग. येना आई ग, येना माझे आई ग, तू येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
ही आई, आज मी या आयुष्य या भूमीवर तुझ्यासाठी आलोय गाई. तू मला जन्म दिला तेव्हा मी आज जग पाहतोय गाई. मला माहित आहे तुला खूप त्रास झालाय गाई. तुम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुम्ही मला जन्म दिला. नऊ महिने तुम्ही पोटात वाढविला गाई. किती त्रास झालाय गाई तुला, किती त्रास झालाय. नऊ मसाचा गोळा तो ग पोटी वाढवेला,
पोटी वाढविला आई, पोटी वाढविला.
हे हाताचा पाळणा नेत्रांचा दिवा केला,
नेत्रांचा दिवा केला, नेत्रांचा दिवा केला.
नऊ मसाचा गोळा तो ग पोटी वाढविला, हाताचा पाळणा नेत्रांचा दिवा केला. आई विना माया, आई बिना माया साऱ्या जगामंदी नाही ग, विश्वमंदी नाही ग. येना आई ग, येना माझे आई ग, तू येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
हे आई, कुठे गेली ग तू? अशी बाळाला न सांगता बाळाला अर्ध्यावर सोडून कुठे गेली ग आई? मला धन दौलत पैसा हडका गाडी काहीच नको ग आई. मला कसलीच अपेक्षा नाही ग माझी आई. मला फक्त तुझं रूप पाहायचंय ग आई, तुझ्या सोबत राहायचंय. फक्त एकदाच ये आई तुझ्या बाळासाठी. तुझं बाळ तरसलंय ग, तुझी वाट पाहतोय. अशी बाळाला अर्ध्यावर सोडून कुठे गेली? फक्त एकदाच ये आई, फक्त एकदाच. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी.
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
तरसनी गेलो मी तुझे रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
हे चंदन तू बाळा, साईरामचं बाळ तुझ्या भजनात गाई ग, भजनात गाई ग. तवा मले तिच्या मनी दिसती माझी माय ग, तवा मले तिच्या मनी दिसती माझी माय ग.
येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
ही आई, मला माहित आहे ग तुझं बाळ चुकलंय, मला माहित आहे तुझं बाळ चुकलंय, म्हणून तू बाळाला अशी अर्ध्यावर सोडून जाईल का ग आई? म्हणून तू बाळाला अशी अर्ध्यावर सोडून जाईल का आई? सांग ना मला, तुझं बाळ चुकलंय ग, पण बाळाला तू माफ तर करायला ये. चुकलं तुझं बाळ आई, आई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडतय धाये धाये ग, रडत धाये धाये ग. येना आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
येना माझे आई ग, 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 येना माझे आई ग.
हे आई, एकदा ये ना ग तुझ्या बाळासाठी. अशी बाळाला सोडून अर्ध्यावर कुठे गेली ग आई? तुझं बाळ चुकलंय ग आई. आता तुझं बाळ आई आई म्हणून कुणाला हाक मारेल तू येना माझे आई ग, तू येना माझे आई ग. बोले अपने अपने
माता पिताओं की जय, गुरुदेव की जय,
बोले अपने अपने सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.